नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे जरची माहिती मागितली गेली दिली गेली माझ्या आणि माझ्या पत्नीला जे आधी सुद्धा आम्ही दोनदा आलो होतो आणि पुन्हा आठ दिवसापूर्वी नोटीस पाठवून आजची तारीख दिली होती त्या सुद्धा आम्ही हजर राहिलो आणि त्यांना ज्या पॉटमध्ये आम्हाला माहिती पाहिजे होती माहिती दिलेली आहे अजूनही त्यांनी काही माहिती मागवली तीसुद्धा त्यांना देण्यात येणार आहे आणि त्यांनी आमचे स्टेटमेंट लिहून घेतलं आहे आमच्या उत्पन्नाचा सोर्स माहिती घेऊन घेतली आहे बँक अकाउंट घेतलेले आहेत आणि सगळी माहिती त्यांना दिलेली आहे कोणत्या कोणत्या मुद्द्यांवर तुमची जी आहे ती आज चौकशी करण्यात आली आणि कुठल्या विषयासंदर्भात तुम्हाला चौकशीसाठी बोलवलं जातं एसीबी चौकशी तर गेले दोन वर्ष सुरू आहे आणि त्या चौकशी संदर्भात मी तुम्हाला बोलवलं होतं आणि त्यामध्ये इन्कम सोर्स आणि खरेदी केलेल्या जागा यासंदर्भात त्यांनी माहिती घेतली त्यांना तशी माहिती खरेदी किंवा बँकेचे स्टेटमेंट सगळं देखील चौकशी झाली काय त्यांना प्रश्न त्यांची पण अशाच पद्धतीने त्यांच्या नावाची जमीन खरेदी त्यांचा इन्कम आणि या सगळे प्रश्न त्यांना विचारलेले त्याप्रमाणे ते त्यांना जी आमच्याकडे माहिती होती ती सगळी माहिती त्यांना दिलेली आहे आणि उर्वरित काही माहिती त्यांना आम्ही मागवून देतो म्हणून सांगितलं बारा वाजेपासून जवळपास साडे सहा वाजेपर्यंत साडेसहा तास जवळपास चौकशी आ, आ, ते स्टेटमेंट लिहून घेत होते जात होते त्यामुळे तेवढा वेळ स्टेटमेंट माहिती प्रिंट आउट करण्यासाठी एवढा वेळ आला बरं मग तुम्ही म्हणता पुन्हा एकदा त्यांनी काही माहिती दिली जाईल की तुम्हाला प्रत्यक्ष हजार राहून द्यावी लागणार आहे की कशा बघा त्यांना आम्ही माहिती पाठवू त्यांना असल्याचं प्रत्यक्ष हजार आल्याच्या नंतर पुन्हा हजर राहण्याचा हजर राहू आणि त्यांना योग्य पद्धतीने सहकार्य करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे त्या पद्धतीने आम्ही वागू सकाळी म्हणालात की माझी लढाई आहे मी मला तर एकट्यानेच लढली पाहिजे नाही खरं तर आपण म्हटलं असेल की ही तक्रार झाल्यानंतर चौकशी झाल्यानंतर आज सुद्धा आपल्याला ही लढाई आपण ज्या प्रवृत्तीवर लढत होतो त्यामुळे ही लढाई आपल्याला यापैकी काळामध्ये सुद्धा ज्या ज्यावेळी ते बोलवतील त्या त्यावेळी आपल्याला हजर राहिलं पाहिजे त्यांना माहिती दिली पाहिजे बरोबर आलं कोण नाही आलं तरी मला ही माझी लढाई सुरू ठेवली पाहिजे ठीक आहे थँक्यू